Baramati इथे झालेल्या विमान अपघातात राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं निधन झालंय. नेमकं या अपघाताचा घटनाक्रम काय होता, तो अपघात कसा घडला, हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काल दुपारपर्यंत Ajit Pawar मुंबईतच होते. मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीची बैठक पार पडत होती. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील काल मुंबईमध्ये उपस्थित होते. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 जानेवारीला आज Ajit Pawar यांचा बारामतीत प्रचार दौरा होता. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून 4 भव्य सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी Ajit Pawar आपल्या बालेकिल्ल्यात म्हणजेच बारामतीच्या दौऱ्यावर दुसऱ्या दिवशी निघणार होते आणि तो दौरा आज होता. मुंबईवरून दादांचं विमान पुण्याकडे रवाना झालं तेव्हा त्यात Ajit Pawar, त्यांचे PSO म्हणजेच पर्सनल वैयक्तिक सुरक्षा अधिकारी, विमानात मदत करणारा कर्मचारी आणि 2 ते 3 विमानाचे जे क्रू मेंबर्स असतात ते देखील उपस्थित होते. विमानाने सकाळी 8:10 वाजता मुंबईतून टेक ऑफ घेतलं. पुढे जेव्हा विमान बारामतीच्या हवाई पट्टीजवळ पोहोचत होतं तेव्हा विमानाची क्रॅश लँडिंग झाली. बुधवारी सकाळी 8:45 हे विमान लँडिंग करत होतं आणि तेव्हा हे सगळं घडलं. Baramati विमानतळापासून थोड्याच म्हणजे साधारण 500 फूट उंच आभाळात असतानाच हे विमान आता दरीत एक दरी सदृश जी भाग आहे त्या भागामध्ये कोसळून एक त्याचा क्रॅश लँडिंग जे आहे ते झालेलं आहे. जे विमान बारामतीत सकाळी 8:50 वाजता पोहोचणार होतं, म्हणजे जे विमान अगदी वेळेवर होतं ते विमान अशा रीतीने कोसळलंय. प्रत्यक्षदर्शी म्हणतायत विमानाचा प्रचंड मोठा आवाज येत होता. विमानाने एक घिरटी घेतली होती आणि दुसरी घिरटी घेताना विमान वर न जाता खाली पडलं आणि मोठा अपघात झाला. या सगळ्याचे काही फ्लाईट रडारचे व्हिज्युअल्स देखील समोर आले. त्यात हे स्पष्ट दिसतंय की लिअरजेट 45 XR या विमानाने घिरटी मारली होती. आम्हाला विमानाची काही महत्त्वाची माहिती देखील मिळाली आहे. ज्या विमानाचा अपघात झालाय ते VSR या खासगी कंपनीच्या मालकीचे हे विमान होतं आणि लिअरजेट 45 या विमानाचे मॉडेल जे आहे ते 45 XR अशा नावाने एक ओळखलं जात होतं. हे प्रामुख्याने खासगी प्रवासासाठी वापरलं जाणारं विमान आहे. ते अत्याधुनिक जेट स्वरूपातील विमान आहे. VTSSK असा या विमानाचा नोंदणी क्रमांक होता. कॅप्टन रोहित सिंग आणि VK Singh हे या VSR कंपनीचे मालक देखील आहेत. विमान कोसळताच आधी मोठं धुराचं लोट जे आहे ते उठलं आणि त्यानंतर आग लागलेली दिसली. परत त्यात देखील अजून 4-5 स्फोट जे आहेत ते झालेत असं प्रत्यक्षदर्शी जे आहेत ते म्हणतात. दरीमध्ये असणाऱ्या या एका शेतात हे विमान कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेचे अनेक व्हिडिओ समोर आले असून ते व्हिडिओ बघून अनेकांना धक्का देखील बसलाय. अपघातानंतर 2 बॉडी स्फोटानंतर उडून बाहेर आल्या. काहींनी म्हटलंय आम्ही Ajit Pawar यांना त्यांच्या गॉगल आणि घड्याळावरून ओळखलं आणि सर्वात अगोदर आम्ही Ajit Pawar यांनाच बाहेर काढलं. Ajit Pawar यांच्या निधनानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. या दरम्यान सुप्रिया सुळे यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवत फक्त आणि फक्त उद्ध्वस्त म्हटलंय. या एका शब्दात त्यांच्या भावना काय असतील हे कळतंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत Ajit पवारांचे जाणे धक्कादायक म्हटलंय आणि त्यांनी Ajit पवारांना श्रद्धांजली देखील वाहिली आहे. आणि अजून माध्यमातून विविध प्रतिक्रिया येत आहेत, ते देखील आपण पाहूया.
Baramati आणि त्यांचं एक नातं होतं आणि त्याच बारामतीमध्ये त्यांना मृत्यू यावा हा एक विचित्र योगायोग आहे. श्रद्धांजली त्यांना कधी व्हावी लागेल असं कधी मनात आलं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीचं राजकारण केलं. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांचं म्हणणं होतं की कॅबिनेटला पूर्ण तयारी करून येणारे ते मंत्री होते.
परखड, स्पष्ट वक्तेपणा, निर्भीड, रोखठोक बोलणारे असले तरीसुद्धा, चूक त्याला चूक म्हणणारे असले तरीसुद्धा अतिशय मनाने ते निर्मळ होते. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्यांच्यासोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं. मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं. आणि जेव्हा मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना किंबहुना इतरही योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद जी आहे ती अतिशय उत्कृष्टपणे, उत्तमपणे त्यांनी त्यावेळेस केली.
सकाळी सुप्रियाताईंशी माझं बोलणं झालं, त्यानंतर पार्थ पवारांशी माझं बोलणं झालं. एकदा संपूर्ण परिवार बारामतीला पोचल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टींचे निर्णय हे त्यांच्या संमतीने घेतले जातील. महाराष्ट्रामध्ये आज शासकीय सुट्टी आम्ही घोषित केलेली आहे आणि त्यासोबत 3 दिवसाचा दुखवटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. पुढच्या सगळ्या बाबींची कल्पना ही आपल्याला लवकरच देण्यात येईल.